रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मला निवडून दिल्यापासून सगळे सदस्यांचे, आमदार साहेबांचे मनापासून आभार मानते.
पुढील काळामध्ये आपण कोणकोणते कार्य करताल सुकापूर ग्रामपंचायतीचे?
जी राहिलेली कामं आहेत ती पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
आज सुकापूर ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक पार पडली. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरपंच पदासाठी एकच नामनिर्देशन अर्ज दाखल केला होता. ते माझी बहीण ज्योती रवींद्र केणी आणि तिची बिनविरोध आज निवड झालेली आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व मी आभार मानतो. आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील, अरुणशेठ भगत साहेब असतील, संजय पाटील साहेब असतील, नरेश पाटील साहेब असतील, यांनी जो माझ्या बहिणीवरती विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही आणि उर्वरित जी राहिलेली कामं सुकापूर ग्रामपंचायतीमध्ये असतील ते सातत्याने ती करण्याचा प्रयत्न करेल आणि तिच्या हातून समाजसेवा अशीच घडत राहू हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा तिला सरपंचपदी विराजमान झाल्याबद्दल आमच्या पाटील कुटुंबाच्या वतीनं आणि वाकडी ग्रामस्थांच्या वतीनं तिला खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज पहिलीच महिला वाकडी गावातील असेल का ती सरपंचपदी विराजमान झाले. पुन्हा एकदा तिला खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रथम मी भारतीय जनता पार्टी आणि आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच आमचे अरुण शेठ भगत, आमचे संजय शेठ पाटील नेरे भागात आणि आमचे वाकडीचे माजी सरपंच संजय शेठ पाटील यांना मी पहिले प्रथम धन्यवाद देतो, कारण त्यांच्या आशीर्वादाने ही सगळी गोष्ट घडू शकलेली आहे. तरी ज्योती रवींद्र केणी यांना मी माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच माझ्या मित्रमंडळ संघटनेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून राहिलेले विकास कामे लवकरात लवकर पूर्ण व्हावे त्यासाठी मी त्यांना प्रयत्न करा अशी विनंती.